वाठार परिसरामध्ये प्रॅक्टिस करतो.
सर, मी किरण जाधव, तुम्ही ओळखतायच मला, आणि मी आता एक 4 वर्ष झालं फिल्म इंडस्ट्रीत आहे.
मी नंदकुमार काळोखे, मी आरको ट्रान्सपोर्ट मस्जिद बंदर तिथे काम करतो.
प्रवीण माने, फॅब्रिकेशनचं दुकान आहे आपलं वाठार स्टेशनमध्येच.
मी राजेश वाडेकर, मी सन 2012 साली पोलीस दलात भरती झालो असून आता हिंजवडी पुणे या ठिकाणी कार्यरत आहे.
मी अमोल लक्ष्मण तांबे, मी 2010मध्ये पुणे सिटी पोलीसमध्ये भरती झालेलो आहे. आता सिंहगड रोड पोलीस स्टेशनला आहे.
सर, मी विशाल दिलीप नलावडे, मी सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये आता फ्रीलान्सरमध्ये काम करतो.
नमस्कार सर, मी ओमकार महाजन, मी सध्या मुंबईला स्थायिक आहे आणि प्रोजेक्ट बेस्ड कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करतो.
सर, रमजान असलम पटेल नाव आहे माझं. माझा टुरिस्टचा व्यवसाय आहे. माझे 2-3 वाहनं आहेत. माझा टुरिस्टचा व्यवसाय हा तुमच्या आशीर्वादाने चांगला चालला.
नमस्ते सर, मी तुषार पवार, माझा गाडीचा व्यवसाय आहे.
नमस्कार सर, मी युवराज बाबर, मी मुंबईला स्थायिक आहे आता. लॉजिस्टिक इंडस्ट्रीमध्ये ॲज अ असिस्टंट मॅनेजर काम करतो.
नमस्कार सर आणि मॅडम, माझं नाव अमोल शेडगे. मी आता इंजिनिअरिंग कंप्लीट झालं आणि आता असिस्टंट मॅनेजर म्हणून टाटामध्ये कामाला आहे.
मी वृषसेन विलासराव जाधव, माझा मिठाई उत्पादन आणि विक्रीचा व्यवसाय, जमल एवढं राजकारण करतो. वाठारचा माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य.
खूप छान वाटलं. म्हणजे मी तर ॲटलिस्ट एक 12 वर्ष किमान मला झाले मी वाठार स्टेशनला आले. त्याला बदली झाल्यानंतर मी एकदाच आले होते, त्याच्यानंतर परत काही मी आलेले नाही वाठार स्टेशनला. आणि तुमचे चेहरे बघून ना तर खूपच मला आवडलं, फारच छान. सगळे आनंदी चेहरे बघितले ना की एक मुठभर मांस चढतं, आणखीन आपल्याला आपलं वय विसरायला लावतं. आणि मुलं एवढी छान एस्टॅब्लिश झालेली बघितली की नाही की आम्हाला शिक्षकांना तर काय आभाळच ठेंगणं, ते मुठभर मांस मगाशीच चढलंय, आता आभाळाला हात लावलाय.
खूप छान वाटलं. ह्याचा पहिल्यांदा हॅपी दिवाळी वगैरे असा आशीर्वादाने. आमचे आशीर्वाद कायमच असतात, कारण वास्तू नेहमी आस्तू आस्तू म्हणत असते. ते मध्ये आलं होतं का नाही, मी त्याला फॅडच म्हणते. पॉझिटिव्ह थिंकिंग. पॉझिटिव्ह थिंकिंग नाही आहे, त्या प्रसंगाला आहे त्या वेळेला सामोरं जाणं म्हणजे जगणं असतं. त्यामुळे पॉझिटिव्ह थिंकिंग पेक्षा आहे ते स्वीकारा. यांनी सांगितलं गृहिणी आहे, तिने सांगितलं गृहिणी आहे. खूप व्यवधान असतात गृहिणीला. तर आम्ही एक वेळ बंद करतो सगळं, आता मला शाळेत जायचंय, आता मी 5 वाजेपर्यंत घरातली नसतेच. पण जी घरात असते की नाही तिचा दिवसच संपत नाही. आमचा घरातला दिवस संपतो जसा शाळेतला संपतो तसा. एकदा 5ला ते गेट सोडलं की नाही की आम्ही घरातले, आणि एकदा 10ला घर सोडलं की आम्ही शाळेचे. पण गृहिणी जी असते तिने कधीच म्हणायचं नाही मी नुसती गृहिणी आहे म्हणून. तिला व्यवधानं जास्त आहेत, तिला खूप बघायला लागतं, आलं गेलं बघायला लागतं. आम्ही म्हणून मोकळं होतो, नाही मी शाळेत आहे 10 ते 5, मला काही वेळ नाही आत्ता. तुमचं तसं होत नाही, तुम्हाला ते ऍडजस्ट करायलाच लागतं. त्यामुळे मी गृहिणी आहे वगैरे असं काही नाही म्हणायचं. खूप तुम्ही सांभाळता, घर सांभाळता, नातेवाईक सांभाळता, सगळं जग सांभाळता, महत्वाचं नवऱ्याला सांभाळता. त्यामुळे असं काही वाटून घ्यायचं नाही मी गृहिणी आहे वगैरे. आपण खूप काम करत असतो, आम्ही डबल काम करतो, तुम्ही आमच्या आणखीन 4 पट काम करत असता. आणि सगळ्या मुलांचे प्रफुल्लित हसरे चेहरे बघून मला खरंच खूप आनंद झाला आणि तुम्ही आम्हाला ही संधी दिली. एक एक नाव सांगत होतात की नाही, त्यावेळेला मला कॅटलॉगवर नाव लिहिलेलं खूप आठवत होतं. म्हणून मला कुणीतरी म्हणलं तेव्हाच सांगितलं की तुम्ही बोलायला लागलात ना की आम्हाला एक एक आठवेल, कारण बराच काळ गेलाय मध्ये आणि तुमच्यात खूप बदल झालेले आहेत. आम्ही आहे असेच आहोत, काही आमच्यात बदल नाही. जरा केस पांढरे झाले असतील, तोंडावर वयस्कर भाव आले असतील, या व्यतिरिक्त बाकी बदल काही आमच्यात नाहीये. तुमच्यात खूप बदल झालाय आणि तो तुम्ही आमच्या सहवासात आम्हाला कळवून दिलात किंवा आम्हाला त्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. इथेच थांबते, धन्यवाद.
पाहिजे तुम्ही या म्हणून आमचं गेट टुगेदर आहे. पण शक्यतो 10वीपर्यंतच्या मुलांचं जास्त अटॅचमेंट असते. आमच्याकडे 11वी 12वीला आलेली मुलं एका वर्षासाठी येतात, पुन्हा 12वी परीक्षेचं त्यांचं टेन्शन असतं, त्यामुळं आमच्याशी कमी अटॅच असतात. पण ही 10वीची जी मुलं आमच्याकडे वर आली ते म्हटले नाही तुम्ही आम्हाला होता मॅडम, या तुम्ही पण. <laughs> म्हणून मला म्हणजे खूप आनंद झाला की आपल्याला गेट टुगेदरला बोलावलं म्हणून. आणि जरी इथंच असले तरी इथं येणं म्हणजे ही काही चेहरे आता मला दररोज दिसतात, पण आज त्यांच्या चेहऱ्यात खूप बदल झालाय. म्हणजे सगळ्या जुन्या मैत्रिणी मित्र भेटलेले आहेत, आम्ही भेटलेले आहे. मला वाडेकरचा नटखटपणा आठवतो 11वी 12वीला असताना. म्हणजे तो शांत असा कधी नव्हता, पण हुशार पण तेवढाच होता. बघितल्याबरोबर काही मुलं लगेच आठवतात. तो बरेच दिवसांना भेटला पण नाव लगेच आठवलं. प्रशांत आपला आमचा साधा भोळाच असा बोलणारा, जास्त ॲटिट्यूड नाही, पण सगळ्यांचीच प्रगती झाली, म्हणजे सगळे सेटल झालेत हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे तुमचं सेटल झालेलं बघून आमचा ऋषी आहे, अतिशय छान वक्तव्य करतो, माजी सरपंच झाला होता किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे. म्हणजे या पदापर्यंत मुलं पोचली की आम्हालाही जरा आमचंही वजन वाढल्यासारखं वाटतं, की मुलं मोठी झाली, मुलं सेटल झाली की आम्हाला बरं वाटतं. तसंच आज मला वाटतंय तुमचे चेहरे बघून मलाही जरा कमी वय झाल्यासारखं वाटायला लागले. आता 1.5 वर्षानं मी पण रिटायर होणार आहे जून 25 मध्ये, तेव्हा परत तुम्ही सगळेजण या माझ्या कार्यक्रमाला रिटायरमेंटच्या. आणि मला ही कांबळे म्हणजे तिच्या केस आणि तिचं ते बसणं बेंचवरचं मला अजून लक्षातनं जात नाही. म्हणजे काही मुलं अशी असतात की आपण विसरू शकत नाही. योगिता आहे आमची. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही इथं बोलवलं, मला एकच तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे खूप चांगलं वाटलं, पण इथून पुढं सुद्धा तुम्ही असंच आपला संसार टिकवा, आपली लहान मुलं आहेत त्या मुलांच्यावर संस्कार करा, मीडियापासून मुलांना थोडंसं व्यसनापासून म्हणजे मुलांसाठी वेळ द्या, घरातल्या आपल्या लहान लहान मुलांसाठी वेळ द्या. हा किरण आर्टिस्ट आहे, ते तो पण चांगलं काम करतो, त्यालाही शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांनाच भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्या पदस्पर्शाने झालेली भूमी, त्या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेत शिकलात, मोठे झालात, पायावर उभे राहिलात आणि तुमचा आदर्श बाकीची पिढी घ्यायला लागली, असे तुम्ही मजबूत झालात. ते आमचे सर्व तुम्हाला मजबूत करण्यासाठी सर्व आमचे गुरुदेव कार्यकर्ते. आज आगळा आणि वेगळा काय आपला स्नेहमेळावा होतोय, म्हणजे हॉटेलमध्ये स्नेहमेळावा आपण पाहतो, शाळेमध्ये अमुक अमुक शिक्षण संस्थेच्या अमुक अमुक शाळेमध्ये स्नेहमेळावा, 60 वर्षांनी एकत्र, 40 वर्षांनी एकत्र, आम्ही 20 वर्षानंतर साई धाब्यावर. म्हणजे एक वेगळाच कार्यक्रम बरं वाटलं. म्हणून पहिल्यांदा म्हटलं स्थळ, मला वाटलं जेवायचं स्थळ तिकडं असेल साई धाबा, कार्यक्रम शाळेत असेल म्हणून मी विशालला विचारलं, अरे कार्यक्रम नेमका कुठं आहे? ते म्हणलं साई धाब्यावर. आता हे साई धाबा पवारांचा आहे माहिती आहे, आम्ही यायचो जेवायचो, बऱ्याच वेळा इथं पार्ट्याही चालायच्या आमच्या, बरोबर की नाही? तर हा साई धाबा माहीत ठीक होता माहिती तिथं, परंतु तिथं स्नेहमेळावा, तिथं हॉल वगैरे मला माहिती नव्हतं हॉल आहे का नाही. परंतु इथं हॉलची आता नवीनच योजना केलेली आहे. त्या ठिकाणी ऋषीभैया आणि विशालनं आयोजित केलेला असा मेळावा, या मेळाव्यासाठी आपण 30 जण उपस्थित राहिलात. खरं मोठ्या संख्येने उपस्थित राहायला पाहिजे होता. हां, तर म्हणजे कारण मला वाटतं तुमची बॅच मला वाटतं 120च्या दरम्यान 60 90 120च्या दरम्यानची विद्यार्थी तुम्ही असाल. कारण आपल्याला केंद्र घेताना आपण 10वीचं केंद्र 12वीचं केंद्र घेत असताना बऱ्याचशा उच्चापती करायला लागले आपल्याला. सिनियर कॉलेज आणताना बऱ्याचशा म्हणजे देहभान विसरून आम्ही सर्व गुरुदेव कार्यकर्ते काम करत होतो. तिथं वाटायला काय नाही, ते सगळं म्हणजे तुमचं स्कॉलरशिपचं चित्र ड्रॉइंगची परीक्षा तिथं नव्हती, ते केंद्र आणलं, ड्रॉइंग टीचर केंद्र तिथं आणलं. हो, आणि हे नव्हतं स्कॉलरशिपचे परीक्षा सेंटर नव्हतं, ते आणलं. 10वीचं केंद्र, 12वीचं केंद्र, सिनियर कॉलेज, काय पाहिजे ते तुमच्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतो. आणि यासाठी आमची सगळी टीम आम्हाला बापूजींनी दिलेला वरदास्त आणि त्यांचे आशीर्वाद, त्यामुळे आम्ही पूर्णपणे वाहून गेलो होतो. त्या काळात मी त्या काळात सरपंच होतो. वाटलं तर अनेक संस्था उभी केली असते मी तिथं आजूबाजूला, अनेक शाळा काढल्या असत्या, परंतु 24 तास राबवून घेण्यासाठी वाग्देव महाराजांनी हे दिलं होतं, आम्हाला आज्ञा केली होती की तुम्ही इथं काम करायचे आणि फक्त वाठार स्टेशनच्या वाग्देव विद्यालयाचंच काम करायचे, त्यातल्या विद्यार्थ्यांचं दुष्काळी भागातल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भलंबुरं तुम्ही करायचं आहे. आणि खरोखरच आम्ही अतिशय तन्मय त्यांना अगदी काम केलं. आम्हाला त्याचं फळसुद्धा चांगलं मिळालं. कारण फळ जे असं मिळालं की टवटवीत फुलाचे चेहरे जे आहेत हे त्या काळात जसे टवटवीत चेहरे होते तसे अजून ही तर मला तशीच दिसते हरून नरी काय ते कुचापती, हो कुचापती काढायची, भांडणं करायची सारखी, अशा पद्धतीची हे सगळी तुम्ही अजून सुद्धा टवटवीत दिसताय. आता मला वाटतं प्रत्येकाला एक एक दोन दोन मुलं झालेली असतील. चुकून कुणाचं एक किरणचंच मला वाटतं झालंय का लग्न? म्हणजे सगळ्यांना तर एक एक दोन दोन मुलं आहेत. म्हणजे आता आम्ही मॅडमने सांगितलं की तुमच्या आम्ही संस्कार केलेत, आता तुम्ही तुमच्या मुलावरती संस्कार करा, कारण ही बाब अत्यंत महत्वाची आहे. आपण पूर्वी कसं असायचं, आमच्या म्हणजे आई वडिलांना माहिती नाही तर माझं पोरगं कितवीला आहे. आता तसं चालत नाही. आता लहानपणापासून तुम्ही तुमच्या मुलांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, मुलांना संस्कार दिले पाहिजेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. बाकीच्या गोष्टी थोड्याशा बाजूला, नोकरी, पैसा पाणी, राजकारण, समाजकारण हे जर थोडंसं बाजूला ठेवून आपलं घरातलं कार्य, घरातल्या आपल्या मुलांना सुसंस्कारित करणं अतिशय गरजेचं आहे. कारण मीडिया इतका वाढलेला आहे की या मीडियाच्या ह्याच्यामध्ये काही आता तुम्हाला आया आहेत की मोबाईल त्रास नको, खाणं खायचा किंवा आणखी त्याला चारायचा, ते पुढे मोबाईल ठेवतात आणि जेव काय करायला करत, दंगा करायला लागला त्याच्या पुढे मोबाईल ठेवायचा, त्याला चित्र बघत बसायचं आणि आईनं आपलं तासन तास मोबाईलवर बसायचं चर्चा करत. पाहतोय आपण तुमच्या घरात आजूबाजूला, आमच्या घरात मी आजूबाजूला हे पाहतोय चित्र, हे बदललं पाहिजे तरच आपली मुलं सुसंस्कारी होतील. याकडे सर्वांनी लक्ष ठेवलं पाहिजे. विद्यार्थी मित्रो, खूप खूप दिवसाची गोष्ट आहे. एक राजा असतो आणि राजाला छंद असतात, निराळे छंद असतात, तुम्हाला माहिती आहे. राजा म्हटलं की पूर्वीचे राजे म्हणजे छंदगिरी आहे. कुणाला काय नाद, कुणाला घोडं पाहायचा नाद, कुणाला पक्षी पाहायचा नाद, कुणाला अगदी नृत्यका नाचवायचा नाद. आणि राजे म्हटल्यानंतर पूर्वीचे राजे पाहिलेत आपण, हे कथा ऐकलेले आहेत आपण, पाहिलेले आहेत प्रत्यक्ष, पण निराळ्या कथा ऐकलेल्या आहेत. तसंच एक राजा होता, त्याचं नाव होतं दिलीप कुमार. आणि त्या दिलीप कुमार राजाला अतिशय एक नाद होता, तो म्हणजे गरुड पक्षी पाळण्याचा. आणि मग त्यानं दोन गरुड पक्ष्याची पिल्लं आणली आणि पाळायला सुरुवात केली. आता पाळणार म्हणजे राजा त्याची सेवा करणार, सेवेसाठी चाकर असायचे, ते गरुड पक्ष्याची सेवा करायचे, खाऊ पिऊ घालायचे. एक गरुड पक्षी मात्र उंच आकाशी भरारी मारायचा, एक गरुड पक्षी मात्र भरारीच मारायची, जागेवर बसायचा, हे उडायचाच नाही. मग राजाला प्रश्न पडला, एक उडतोय उंच आकाशी भरारी घेतोय आणि दुसरा मात्र जागेवर बसून आहे, ही काय भानगड आहे? म्हणून राजा वैद्य आजारी आहे का म्हणून त्या वैद्याला हे करतो, परत निर्णय वैद्य बोलवतो, आजूबाजूचे बोलवतोय, भागातले बोलवतो, परंतु वैद्याने सुद्धा त्याचा परिणाम होत नाही. मग शेवटी दौंडी पेटवतो की बाबा असं असं आहे की माझा एक गरुड पक्षी आजारी पडलेला आहे, त्याला उडता येत नाही, तर त्याला जो कोण उडवेल त्याला मी अमुक अमुक संपत्ती एवढं धन देईन, 100 मोहरा, 200 मोहरा, काय असेल ते, सोन्याच्या मोहरा आता आपल्याला पाहायला मिळत नाही. तर ह्या मोहरा दिन असं त्यानं घोषित केलं. आणि मग त्यानंतर मग आपला सगळ्यात हुशार म्हणजे शेतकरी राजा. हे शेतकरी राजा ही ऐकतो वार्तालाप ऐकतो आणि म्हणतो चला ठीक आहे मी जातो. कारण त्याला माहिती आहे बशा बैल बशी म्हैस त्याला उठवायची कशी ते सगळं माहिती असायचं. त्या बशा गरुड पक्षी कसा उठवायचा हे त्याला माहिती असतं. तो जातो आणि मग तो राजाला म्हणतो मी तुमच्या गरुड पक्षाला उडायला शिकवतो. अरे तू काय शिकवणार वगैरे राजा त्याला म्हणायला लागले. ते आजवरच सरदार बिरदार त्याचे म्हणले ठीक आहे मी आता चॅलेंज तुमचं घेतो आणि तो गरुड पक्षाला उंच भरारी मारायला शिकवतो. तो जातो, कुऱ्हाड घेतो आणि कुऱ्हाडाने ती फांटी तोडतो. ती फांटी तोडल्याबरोबर तो गरुड पक्षी तडफडायला लागला आणि मग हळूहळू तडफड तडफड उंच उंच अशी भराट घ्यायला लागला. आणि राजा गॅलरीतनं बघतो, अरे तो पक्षी उंच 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 आकाशात गेलेला आहे आणि कसं काय झालं? एक साधा शेतकरी राजाने हे चमत्कार करून दिला, मी किती वैद्य बघितले काय बघितले तरी त्याचा उपयोग झाला नाही. तसं या ठिकाणी आपल्याला पाहिलं की त्या राजाला मग राजाने त्याला शेतकऱ्याला बोलवलं आणि मग विचारलं, तर म्हणले काय झालं नेमकं, तू कसं काय हे केलंस? तर ते म्हणतो त्याच्या अंगात आळस शिरला होता आणि त्याची जी स्फूर्ती होती ती स्फूर्ती त्याला मिळत नव्हती. त्या स्फूर्तीचं काम हे गुरुदेव कार्य करत असतात आणि त्याच्या शक्तीवरती तुम्ही सर्वजण उभे राहिला आहात. याचं मला खरोखर सर्वजण या ठिकाणी तुम्ही आपापल्या पायावर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण मॅनेजर आहे, कोण गृहिणी आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चाललेलं आहे तुमचं. हे बघून ऊर भरून येतो आमचा. अशी मुलं पाहिली कुठंतरी पोलीस स्टेशनमध्ये अडकून बसलाय, कुठंतरी चोऱ्या करतोय, कुठंतरी मारामाऱ्या करतोय. आम्हाला एक बातमी वाचली मी जरा एक वाटाची एका विद्यार्थी, मला दुःख वाटलं, तो माझा लाडका विद्यार्थी होता तुम्ही, पण तू कुठंतरी सापडला तू काय करताना. मी ते असं वाचलं की मग जरा मन भरून येत नाही, परंतु तुमच्याकडे पाहिल्यानंतर अतिशय ऊर भरून आला. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. ही तर माझी सून आहे, म्हातारपणीची काठी आहे, तिनं नाही सेवा केली तर माझं काय होईल तुम्हाला माहिती आहे. अशा पद्धतीने अनेक वाड्याच्या पूर्वी मी वाड्यात नेलेले आहेत. हे बरेचसे संबंध असे जुळलेले आहेत आणि जुळत गेले आहेत, याच्या पुढेही जुळत राहू, अशाच पद्धतीने तुम्ही प्रगती करत राहू अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. दिवाळी झालेली आहे तरी दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा आमच्या नलवडे मार्फत, आमच्या गुरुदेव कार्यकर्त्यांच्या मार्फत, उमेदच्या मार्फत सर्वांना शुभेच्छा देतो. देसाई सर येणार आहेत, त्यांना म्हटलं कसल्याही परिस्थिती तुम्ही या, 1 वाजू 2 वाजू तुमच्यासाठी वाट मुलं बघतायत. भागवत देसाईला म्हणलं तुम्ही या, सगळ्यांची नुसतं जाताना जरी चेहऱ्यावर पडली गाठ पडली तरी त्या विद्यार्थ्यांना बरं वाटतं. तर ते सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. असंच आपलं स्नेह राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.